Good evening friends. पुन्हा आपल्या सर्वांसाठी आज नवीन इंग्लिश स्पोकनचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. माझा एकच उद्देश आहे की आपण बोलतं व्हावं. माझा एक सुविचार नेहमी लक्षात ठेवा, Nothing is impossible in this world, and if you find a word and impossible in the dictionary of someone, this dictionary which is known to be as foolish person. या जगात काहीच अशक्य नाहीये आणि अशक्य हा शब्द जर तुम्हाला कोणाच्या शब्दकोशामध्ये सापडत असेल तर ती मूर्ख लोकांची डिक्शनरी आहे. आज देखील इंग्लिश स्पोकनचा जो व्हिडिओ मी बनविणार आहे की इंग्लिश स्पोकनचा एकच पॅटर्न वापरून, एकच पॅटर्नचा उपयोग घेऊन आणि फक्त एक सिंगल शब्द म्हणजे सिंगल वर्ड, एक शब्द बदलून you can make thousands of sentence. म्हणजे दहा मिनिटामध्ये तुम्ही दहा हजार वाक्य तयार करू शकतात, तुम्ही एक हजार वाक्य तयार करू शकतात, पाचशे वाक्य तयार करू शकता, शंभर वाक्य तयार करू शकतात. आणि फक्त ते वाक्य तयार करणे that is not our purpose, आपला उद्देश नाहीये. Our purpose is we must be talkative, आपण बोलतं झालं पाहिजे. मग आजचे जी काही वाक्यरचना आहे तिकडे बघा, इकडे सेंटरमध्ये मी एक शब्द लिहित आहे लेट, आणि इकडे लिहितो me, him, her, us, them, you, त्यानंतर राम, सुनीता आणि बरेचसे काही शब्द आपण घेऊ शकतो. आता इथं लेट प्लस लिहित आहे मी, प्लसचं चिन्ह आहे, म्हणजे या लेट नंतर तुम्हाला हे शब्द ऍड करायचे आहेत. आता लक्ष द्या, सुरुवातीला समजायला थोडीशी आपल्याला अडचण येऊ शकते की let plus me, him, her, us, them, you, Ram, Sunita, त्याच्यानंतर इकडे लिहू शकतो मी पीपल. आता लक्ष द्या की आता हा मीचा अर्थ काय आहे बघा, याचा अर्थ होतो मला, या मीचा अर्थ होतो मला, या हिमचा अर्थ होतो त्याला, आणि या हरचा अर्थ होतो तिला, या असचा अर्थ होतो आम्हाला, देमचा अर्थ होतो त्यांना, यूचा अर्थ होतो तुम्हाला किंवा तुला, आणि हा राम रामच राहणार आहे, सुनीता सुनीता राहणार आहे आणि हा पीपल पीपलच राहणार आहे. लक्ष द्या की लेट प्लस आणि me, him, her, us, them, you, Ram, Sunita आणि पीपल. आता मीचा अर्थ काय आहे मराठीमध्ये लक्षात घ्या, मला. हिम म्हणजे त्याला, हर म्हणजे तिला, अस म्हणजे आम्हाला, देम म्हणजे त्यांना, यू म्हणजे तुम्हाला, राम राम, सुनीता सुनीता, पीपल पीपल. आता लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्ही कोणतंही क्रियापद घेतलं, समजा प्लस, आता प्लस का लिहित आहे ते पण सांगणार मी तुम्हाला. म्हणजे लेट प्लस यांच्यापैकी कोणताही एक शब्द घ्या, त्याच्यानंतर प्लस कोणतंही ऍक्शन वर्ड घ्या. मग आता ऍक्शन वर्ड म्हणजे काय, क्रियापदाचं पहिलं रूप, असं मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मग आता बघा की आपण जेव्हा लाईव्ह इंग्लिश बोलतो किंवा लाईव्ह इंग्लिश जर आपल्याला समजत नसेल तर डेली सेंटेन्सेस म्हणजे दैनंदिन व्यवहारात दररोज बोलली जाणारी वाक्य आपण कशी बोलू शकतो, राईट? म्हणजे आपण डायरेक्ट कसं कॉन्व्हर्सेशन करू शकतो, कसं कम्युनिकेशन करू शकतो, कसं डिस्कशन करू शकतो, बरोबर आहे की नाही, कसं संभाषण करू शकतो, त्यासाठी अशा प्रकारची वाक्य इंग्रजीतली आपल्याला खूप मदत करत असतात. बघा, संपूर्ण पॅटर्न आपण तोच ठेवणार आहोत, फक्त मी हे क्रियापद बदलवणार आहे आणि अशा प्रकारची आपण हजारो वाक्य बनवणार आहेत. कसं बघा, लेट शब्द आहे, let me seat, लक्षात घ्या बरं का, let me seat याचा अर्थ आहे मला बसू द्या. त्याच्यानंतर let him seat, त्याला बसू द्या. त्याच्यानंतर let her seat, तिला बसू द्या. Let us sit, आम्हाला बसू द्या किंवा आपण बसूया. Let them sit, त्यांना बसू द्या. Let you sit, तुम्हाला बसू द्या किंवा तुला बसू द्या. Let Ram sit, रामला बसू द्या. Let Sunita sit, सुनीताला बसू द्या. Let people sit, लोकांना बसू द्या. मग तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येऊ शकतो, सर इथं रामच्या जागी श्याम घेतलं तर? मी म्हणतो राम घ्या, श्याम घ्या, गंगाराम घ्या, तुकाराम घ्या, सखाराम घ्या, तुम्हाला पटेल त्याचे नाव घ्या. सुनीताच्या जागेवर रुपाली घ्या, वैशाली घ्या, वंदना घ्या, तुम्हाला पटेल ते नाव घ्या. आणि पीपल पीपल पीपलच असतं, राईट? तर बघा, आता याच्या जागेवर, या सीटच्या जागेवर आपण रीड हा शब्द घेऊ, रीड, बरोबर? आता बघा, let me read, मला वाचू द्या, म्हणजे मला वाचन करू द्या, मला डिस्टर्ब करू नका. Let him read, त्याला वाचू द्या. Let her read, तिला वाचू द्या. Let us read, आम्हाला वाचू द्या किंवा आपण वाचूया. Let them read, त्यांना वाचू द्या. Let you read, तुम्हाला वाचू द्या. Let Ram read, रामला वाचू द्या. Let Sunita read, सुनीताला वाचू द्या. Let people read, लोकांना वाचू द्या. वाचू द्या म्हणजे काय? ते पुस्तक वाचत असतील, कादंबरी वाचत असतील, कविता वाचत असतील, वर्तमानपत्र वाचत असतील, म्हणजे वाचू द्या, त्यांना डिस्टर्ब करू नका असं त्याचा अर्थ आहे. बघा, या रीडच्या जागेवर आपण अजून दुसरा शब्द बदलू. बघा, ड्रिंक, आणि ड्रिंकला आपण एक शब्द ऍड करू, वॉटर, राईट? म्हणजे त्यांना पिऊ द्या, म्हणजे नेमकं काय पिऊ द्या? पाणी पिऊ द्या का दुसरंच काहीतरी पिऊ द्या, असं त्याचा अर्थ होईल ना त्याचा. त्यामुळे वॉटर घेतलं. बघा, let me drink water, मला पाणी पिऊ द्या. पाणी पिल्यानंतर मी बोलेल ना तुमच्याशी, मला पाणी तर पिऊ द्या. Let him drink water, त्याला पाणी पिऊ द्या. Let her drink water, तिला पाणी पिऊ द्या. Let us drink water, आम्हाला पाणी पिऊ द्या. Let them drink water, त्यांना पाणी पिऊ द्या. Let you drink water, तुम्हाला पाणी पिऊ द्या. Let Ram drink water, रामला पाणी पिऊ द्या. Let Sunita drink water, सुनीताला पाणी पिऊ द्या. Let people drink water, लोकांना पाणी पिऊ द्या. तहान लागली असेल ना, पिऊ द्या ना पाणी, काय अडचण आहे? म्हणजे हा लेट शब्द आणि हा संपूर्ण शब्दांचा पॅटर्न आपण सेम ठेवणार आहोत. Only we will change action verb, only we will change action word or verb. कृतीयुक्त क्रियापद किंवा कृतीयुक्त शब्द आपण बदलणार आहोत. बघा, इथं शब्द घेऊ आपण आता हेल्प. लक्षात घ्या, let me help, मला मदत करू द्या. Let him help, त्याला मदत करू द्या. Let her help, तिला मदत करू द्या. Let us help, आपण मदत करूया. Let them help, त्यांना मदत करू द्या. Let you help, तुम्हाला मदत करू द्या. Let Ram help, रामला मदत करू द्या. Let Sunita help, सुनीताला मदत करू द्या. Let people help, लोकांना मदत करू द्या.
Right? म्हणजे are you enjoying or not? Really tell me, खरंच मजा येते की नाही तुम्हाला? म्हणजे you can make thousands of sentence, my dear friends, and my vision or mission is to develop your speaking skill. And when you will develop your speaking skill, one day you will become a good speaker in the society. समाजात, आपल्या गावात, या देशात तुम्ही पहिल्या क्रमांकाचे चांगले वक्ते होऊ शकता. एक सुविचार अजून आहे, Thirsty goes to well but well does not go to thirsty. ज्याला तहान लागलेली असते तो विहिरीजवळ जातो, विहीर ज्याला तहान लागलेली असते त्याच्याजवळ जात नाही. मग हा ज्ञानरूपी एक विहीर आहे, याच्यातून मला शिकता येईल, तुम्हाला शिकता येईल, जगातल्या कोणत्याही व्यक्तीला शिकता येईल. म्हणजे स्वतः शिकूया आणि इतरांना शिकूया. आणि that is a हकीकत ऑफ लाईफ, ही जी जीवनाची हकीकत आहे. राईट? बघा, पुन्हा आपण क्रियापद बदलू. पुन्हा क्रियापद बदलल्यानंतर आपण इथं घेऊ क्रियापद कोणतंही घ्या बरं, मी जे घेत आहे तेच घ्या तुम्ही असं नाही. बघा, let me write, मला लिहू द्या, म्हणजे मी गृहपाठ लिहित असेल, पुस्तक लिहित असेल, हा काहीतरी लिहित असेल. Let me write, मला लिहू द्या. Let him write, त्याला लिहू द्या. Let her write, तिला लिहू द्या. Let us write, आम्हाला लिहू द्या किंवा आपण लिहूया. Let them write, त्यांना लिहू द्या. Let you write, तुला लिहू द्या किंवा तुम्हाला लिहू द्या. Let Ram write, रामला लिहू द्या. Let Sunita write, सुनीताला लिहू द्या. Let people write, लोकांना लिहू द्या. Right? You can change, you can change, no problem. बघा, या राईटच्या जागेवर आपण दुसरं क्रियापद घेऊ. बघा, speak, speak, right? Let me speak, मला बोलू द्या. काही वेळेला काही लोक आपलं तोंड गप्प करायला ठेवतात की तू बोलू नकोस, तुला बोलण्याचा अधिकार नाही. पण मला जेव्हा लोक असं बोलतील की don't speak, तू बोलू नको, तेव्हा मी काय सांगेन त्यांना? Let me speak, मला बोलू द्या. This is my right, तो माझा अधिकार आहे. राईट? तर let me speak, मला बोलू द्या. Let him speak, त्याला बोलू द्या. Let her speak, तिला बोलू द्या. Let us speak, आम्हाला बोलू द्या किंवा आपण बोलूया. Let them speak, त्यांना बोलू द्या. Let you speak, तुला किंवा तुम्हाला बोलू द्या. Let Ram speak, रामला बोलू द्या. Let Sunita speak, सुनीताला बोलू द्या. आणि let people speak, लोकांना बोलू द्या. Right? Once more we can change. And next action word, see front, right? बघा, Dance. Let me dance, मला नाचू द्या. थोडं मला नाच नाचू वाटावं, मला नाचू वाटतं ना. मग let me dance, मला नाचू द्या. Let him dance, त्याला नाचू द्या. Let her dance, तिला नाचू द्या. Let us dance, आम्हाला नाचू द्या किंवा आम्ही नाच आपण नाचूया. Let them dance, त्यांना नाचू द्या. Let you dance, तुला किंवा तुम्हाला नाचू द्या. Let Ram dance म्हणजे रामला नाचू द्या. Let Sunita dance, सुनीताला नाचू द्या. आणि let people dance, लोकांना नाचू द्या. राईट? हा, by this way you can make sentences. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकता. My dear friends, keep one thing in your mind and lock it. To speak in English, it's a very simple task. It's a very easy task. But already we have made such a confusion so that such words and sentences are not ready to come from our mouth automatically or naturally. Right? अजून बघा, आपण दुसरं क्रियापद घेऊ. दुसरं क्रियापद घेऊ शकतो आपण. कोणतं क्रियापद घेऊ शकतो बघा. स्लीप. स्लीप बघा, Let me sleep, मला झोपू द्या, म्हणजे मला डिस्टर्ब करू नका असं त्याचा अर्थ आहे. Let him sleep, त्याला झोपू द्या, त्याची तब्येत बरी नाही, झोपू द्या त्याला. Let her sleep, तिला झोपू द्या. Let us sleep, आम्हाला झोपू द्या. Let them sleep, त्यांना झोपू द्या. Let you sleep, तुला किंवा तुम्हाला झोपू द्या. Let Ram sleep, रामला झोपू द्या. Let Sunita sleep, सुनीताला झोपू द्या. आणि let people sleep, लोकांना झोपू द्या. मग नेमकं लेट म्हणजे काय? हा लेटचा अर्थ होतो परवानगी. परवानगी. हा लेटचा अर्थ काय होतो? परवानगी. म्हणजे let me sleep, मला झोपू द्या, म्हणजे मला झोपण्याची परवानगी द्या, मला इथून जाण्याची परवानगी द्या आणि मला झोपायचं आहे, असं त्याचा अर्थ आहे. तर let plus me, him, her, us, them, you, Ram, Sunita, people आणि तुम्हाला पटेल ते, बरं का, लक्षात घ्या, तुम्हाला पटेल ते, लक्षात घ्या. जगातलं कोणतंही क्रियापद इथं लिहू शकतात. Nobody can interfere in your choices. Nobody can interfere in your decision regarding selecting a particular action word. तुम्ही जे ऍक्शन वर्ड घेणार किंवा व्हर्ब घेणार ते तुम्हाला निवडण्यापासून कुणीही परावृत्त करू शकत नाही. This is your personal right, which verb can you use. तो तुमचा अधिकार आहे की इथं कोणतं व्हर्ब वापरायचं. कळलं का? तर by this way you can go step by step. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बोलायचे. फक्त तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्र हो, की फक्त अशा गोष्टी आपल्या वहीमध्ये लिहून घेणे आणि ते सांभाळणे याला महत्व नाही. आपण जे पण शिकणार ते प्रत्यक्ष बोललं पाहिजे, प्रत्यक्ष शेअर केलं पाहिजे, प्रत्यक्ष मांडलं पाहिजे. लक्षात घ्या. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की म्हणतात ना की जो बोलतो त्याची माती सुद्धा विकली जाते आणि जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकलं जात नाही. हा सुविचार लक्षात ठेवा. बोला, लोकांना दाखवा की you are also able to communicate in English. You don't have any fear to communicate English, to speak in English. दाखवा, show them that you have confidence, की तुम्हाला सुद्धा आत्मविश्वास आहे and one day you can speak very well or fluent English, right? छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपण शिकत असतो, लक्षात घ्या. पुन्हा काही दुसरी क्रियापद घेऊ आपण. लक्षात घ्या, लेट हा जशाच्या तसा राहणार आहे, हे शब्द जसेच्या तसे राहणार आहेत, हे कधीही बदलणार नाहीत. जेव्हा आपण शिकत होतो तेव्हा आपण हाच पॅटर्न होता. आता सध्याच्या काळामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत सेमी इंग्लिश, जिल्हा परिषद शाळा, state board, state board English medium, C B S E, I C S E किंवा इतर बोर्डाच्या शाळेत किंवा इतर माध्यमाच्या शाळेत जे विद्यार्थी शिकत आहेत, लक्षात घ्या, ते सर्व विद्यार्थी अशाच पद्धतीने बोलणार. अँड कमिंग जनरेशन म्हणजे येणारी जी पिढी आहे, they will also use same pattern of spoken English. न भूतो न भविष्यती हा पॅटर्न कधी बदलणार नाही. म्हणून आपण शिका आणि इतरांना पण शिकवा, राईट? बघा, आता कोणतं क्रियापद घ्यायचं? Wash hands. Wash hands. बघा, आता वॉशच्या पुढे हँड्स का घेतलं, नेमकं काय धुवावं? बघा, let me wash hands, मला हात धुवू द्या, मग नंतर बघू काय काम करायचं या अर्थाने. Let him wash hand, त्याला हात स्वच्छ धुवू द्या. Let her wash hand, तिला हात धुवू द्या. Let us wash hands, आम्हाला हात धुवू द्या. Let them wash hands, त्यांना हात धुवू द्या. Let you wash hand, तुला किंवा तुम्हाला हात धुवू द्या. Let Ram wash hand, रामला हात धुवू द्या. Let Sunita wash hand, सुनीताला हात धुवू द्या. आणि let people wash hand, लोकांना हात धुवू द्या. आपल्याला जर आपल्या वडिलांनी काम सांगितलं, ए इकडे ये रे, आणि आपण जेवण करता करता उठलो असेल, आपण काय म्हणतो आपल्या वडिलांना? Let me wash hand first, मला हात धुवू द्या, then we will talk, आपण नंतर बोलू ना, राईट? तो by this way really you can enjoy a lot.
आपण भरपूर शिकू शकतो, आनंद व्यक्त करू शकतो. आणि मनात विचार करा की which type of sentences can we make, आपण कोणकोणत्या प्रकारची वाक्य बनवू शकतो. आणि हे वाक्य, अशा प्रकारची वाक्य आपण जेव्हा दोन लोकांमध्ये बोलत असतो किंवा दोनापेक्षा जास्त लोकांमध्ये बोलत असतो आपण, तर we can use such sentences to impress the people. लोकांना आपल्या कम्युनिकेशनमध्ये प्रभावित करण्यासाठी अशा प्रकारची वाक्य आपण शिकू शकतो. आणि मी सांगतो कुणाला की कुणाला सांगतो मी की आपण सर्वजण एक आहोत, लक्षात घ्या. Nobody is perfect in this world. या जगात कोणीही परिपूर्ण नाहीये. पण कुणाला जर वाटत असेल आम्ही ह्या पुस्तकातून इंग्लिश स्पोकन शिकणार, आम्ही त्या पुस्तकातून इंग्लिश स्पोकन शिकणार, आणि in market such a beautiful and handsome books are available. खूप सुंदर आणि देखणे अशी पुस्तकं इंग्लिश स्पोकनची किंवा इतर विषयांची ही उपलब्ध आहेत. But will you learn English from these books or not, I don't know. But your practice can give proper shape to your English spoken, I know very well. तुम्ही जितका सराव करणार का, तुम्ही जितकं बोलणार का, तितकं उत्कृष्ट तुम्ही बोलू शकतात. कारण की practice makes a man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण होतो. तर अशा प्रकारची वाक्य आपण घेऊ शकतो. पुन्हा बघा, इथं अजून आपण दुसरं एक क्रियापद घेऊ की पार्टिसिपेट. पार्टिसिपेट पार्टिसिपेट म्हणजे काय? सहभागी होणे. मग कुठेतरी एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणे, लग्न समारंभामध्ये सहभागी होणे, लोकांच्या लोकांच्या दुःखात सहभागी होणे, लोकांच्या सुखाच्या किंवा आनंदाच्या कार्यक्रमात आपण सहभागी होणे. पार्टिसिपेट म्हणजे to take a part, to involve our self, स्वतःला त्याच्यात सहभागी करून घेणे. बघा, let me participate, मला भाग घेऊ द्या, मला सहभागी होऊ द्या. Let him participate, त्याला सहभागी होऊ द्या. Let her participate, तिला सहभागी होऊ द्या. Let us participate, आम्हाला सहभागी होऊ द्या. Let them participate, त्यांना सहभागी होऊ द्या. Let you participate, तुला किंवा तुम्हाला सहभागी होऊ द्या. Let Ram participate, रामला सहभागी होऊ द्या. Let Sunita participate, सुनीताला सहभागी होऊ द्या. Let people participate, लोकांना सहभागी होऊ द्या. मग तो कार्यक्रम असू शकतो, ते एखादी सेरेमनी असू शकते, मॅरेज असू शकतं, सुखाचा दुःखाचा कार्यक्रम होऊ शकतो, शाळेची गॅदरिंग असू शकते, right? Many words or many examples you can take about whichever you are thinking in your mind. म्हणजे मनी वसे ते स्वप्नी दिसे, है ना, राईट? तर सो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि दुसरी गोष्ट ऐका बरं का, फक्त शेअर करू नका, फक्त तुम्ही स्वतः शिकू नका, इतरांना सुद्धा शिकवा. लक्षात घ्या, या जगात या जगात प्रत्येक जण अर्थाचं दान प्रत्येकाला करू शकत नाही. अर्थ म्हणजे काय? पैसा, बरोबर आहे की नाही? कारण everybody is not a rich किंवा everybody is not richest the person in the world. जगात प्रत्येकाकडेच अर्थ असेल, जगात प्रत्येकाकडेच पैसा असेल असं नाहीये. मग फक्त पैशाच्या स्वरूपामध्ये जर एकमेकांना दान दिलं जातं असं नाही. आपण आपल्याजवळ जी काही माहिती आहे, we can share. आपल्याजवळ जी काही इन्फॉर्मेशन आहे, आपल्याजवळ जे काही नॉलेज आहे, ते एकमेकांना देणे, एकमेकांना शेअर करणे, that is an example of donation. हे सुद्धा दानाचं एक प्रतीक आहे, लक्षात घ्या. तर once again, really I am very happy making such a video for you to develop our speaking skill. Thank you very much. धन्यवाद.